नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. घटक दोन पॉईंट तीन वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ यावरती आधारित आपल्याला जो सराव संच सोडवायचा आहे त्याच्याबद्दलची ही माहिती आहे, ती आधी आपण जाणून घेऊयात, म्हणजे आपल्याला उदाहरणं सोडवण्यासाठी त्याचा उपयोग करता येईल. मग आता एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर येणारा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा वर्ग. आता तुम्हाला वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ काय असतं हे सगळं माहीत आहे, तुम्ही अभ्यासलेलं आहे, फक्त ही एकदा उजळणी. मग आता इथे उदाहरण त्यांनी काय दिले, दोन गुणिले दोन म्हणजे हा दोनचा वर्ग बरोबर चार, पंधरा गुणिले पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता एखादी वर्ग संख्या जिच्या दोन वेळा गुणाकारात येण्याने मिळते ती संख्या त्या संख्येचे वर्गमूळ असते. म्हणजे पंचवीस ही वर्ग संख्या पाचच्या दोन वेळा गुणाकारात येण्याने येते, म्हणून पंचवीसचं वर्गमूळ किती येतं, पाच. त्याचं लेखन कसं करतो आपण, वर्गमुळात पंचवीस बरोबर पाच असे करतात. आता पुढे एका संख्या गुणाकारात एक संख्या गुणाकारात तीन वेळा आली तर त्या येणाऱ्या गुणाकाराला काय म्हणतात, त्या संख्येचा घन म्हणतात. म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार बरोबर चौसष्ट, म्हणजे चारचा घन बरोबर चौसष्ट. एखादी घनसंख्या जिच्या तीन वेळा गुणाकारात येण्याने मिळणे मिळते त्या संख्येला त्या घनसंख्येचे घनमूळ म्हणतात. म्हणजे सातशे एकोणतीस ही संख्या नऊच्या तीन वेळा गुणाकारात येण्याने मिळते, म्हणून सातशे एकोणतीसचं घनमूळ किती येतं, नऊ. त्याचं लेखन कसं करतात, तीन वर्गमुळात सातशे एकोणतीस बरोबर नऊ असे करतात. संख्येचा वर्ग करण्याच्या पद्धती. एकक स्थानी पाच हा अंक असलेल्या संख्येचा वर्ग करणे. संख्या पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. वर्ग करण्यासाठी पंचवीस लिहा. एकक स्थानच्या पाच खेरीज संख्येत उरलेल्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्या इतर त्यानंतरची क्रमागत संख्या यांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिले तीन बरोबर सहा. हा पंचवीसच्या डावीकडे लिहा. <clears throat> म्हणजे पाच लिहून घ्यायचा आधी ह्या पंचवीसमधला, आणि उरलेल्या अंकांनी तयार होणारी संख्या म्हणजे आता उरलेले अंक कोणते आहेत तर दोन अंक आहे आणि त्याच्यानंतर येणारी क्रमागत कोणती संख्या आहे, दोन नंतर येणारी तीन आहे, म्हणून दोन आणि तीनचा गुणाकार केल्यावर किती येतं सहा, म्हणून तो काय करायचा पंचवीसच्या आधी लिहायचा म्हणजे सहाशे पंचवीस हे आपल्याला त्याचा वर्ग मिळाला. ही सोपी पद्धत आहे त्याची वर्ग करण्याची सूत्र पद्धत, ए गुणिले बी कंसाचा वर्ग. आता हे सूत्र विस्तार कसं करायचं तुम्हाला माहीत आहे. मग आता समजा त्याच्यासाठी आता उदाहरण काय घेतलं अडोतीस, मग अडोतीसची फोड कशी होते तीस अधिक आठ, का म्हणजे ए म्हणजे तीस आणि बी म्हणजे आठ, त्याप्रमाणे हे पुढे आपण सोडवायचं, आपल्याला उत्तर मिळतं चौदाशे चव्वेचाळीस. आता वर्गमूळ काढायच्या पद्धतीचे पद्धती त्यातली अवयव पद्धत जी आहे ती उभी मांडणी केलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय करायचं, सहाशे पंचवीसला भागून घ्यायचं आणि त्याचे अवयव काढायचे, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच, मग हे दोनदा पाच आणि हे दोनदा, परत ते एक एकदा लिहायचे, म्हणजे पाच गुणिले पाच म्हणजे वर्गमुळात सहाशे पंचवीस बरोबर पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. हे झालं उभी पद्धत. आता आडवी पद्धत बघा काय आहे, दोनशे छप्पन्न ही संख्या घेतली. आता दोनशे छप्पन्न म्हणजे ते फोड कशी केली तर दोन गुणिले अठ्ठावीस असे त्याचे अवयव पाडले. मग पुन्हा ह्या एकशे अठ्ठावीसची फोड दोन गुणिले चौसष्ट, चौसष्ट दोन गुणिले बत्तीस, म्हणजे आधीचे दोन तसेच लिहित जायचे. बत्तीसचं काय येतं सोळा दोन्ही सो दोन गुणिले सोळा, सोळा कसे येतात आठ गुणिले दोन, चार कसे येतात चार गुणिले आपलं आठ कसे येतात चार गुणिले दोन, चार कसे येतात दोन गुणिले दोन. इथं प्रत्येक वेळेला दोनची गट करून घ्यायचा किती वेळा आहे ते, आणि ते एक एकदा प्रत्येक वेळेला इथे लिहायचे. त्यांचा गुणाकार येतो सोळा, म्हणजेच दोनशे छप्पनचं वर्गमूळ किती येतं सोळा. तर अशा पद्धतीने आपण घ वर्ग वर्गमूळ घन घनमूळ कसे काढतात हे बघितलेलं आहे. त्याच्यावर आधारित जो सराव संच आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यातील उदाहरणे अभ्यासायला घेऊ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.